जुनी पिपरी येथे डीजेच्या तालावर मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रकल्पग्रस्तांनी शासनाचा निषेध नोंदविला. भंडारा तालुक्यातील जुनी पिपरी येथे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान डीजेच्या तालावर वाजत गाजत मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबतीची मिरवणूक काढण्याची जुनी परी परंपरा आहे. मारबतीच्या मिरवणुकीत एकोपाचा संदेश देण्यात आला. यावेळेस गावातील सर्व लोकांनी, महिलांनी, तरुणांनी आणि बालगोपालांनी सहभाग घेतले. गोसेखुर्द प्रकल्पबाधित विविध गावांचे पुनर्वसनाचे काम रखडलेले आहे. नव्याने गावांचे पुनर्वसनविषयी शासन बोलत नाही, नागरी सुविधा पूर्ण होत नाही. त्याकरिता गावातील नागरिकांनी शासनाचा निषेध नोंदवून मिरवणुकीत नव्याने गावाचे पुनर्वसन करत नाही अशा अधिकाऱ्यांना घेऊन जागे मारबत असा शासन प्रशासनाचा निषेध नोंदविण्यात आला. पिढा पिढा घेऊन जा अशा घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातून संपूर्ण शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे अधिकारी ऐकत नाही त्याला घेऊन जा. कर्जमुखी लवकर होऊ दे. जे नाही करते त्याला घेऊन जा.